जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी पारंपरिक पद्धतीने पंचखाद्य खिरापत करणार आहे. गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद पंचखाद्य करण्यासाठी 15-16 खारीक घेतली आहे. खारीक स्वच्छ पुसून घेतली. खारकेला धूळ कचरा असू शकते म्हणून पुसून घ्यायची. 1 वाटी खोबरा किस, पाव वाटी खिसमिस, 1 चमचा खसखस, ही खडीसाखर घेतली. सर्वात आधी खसखस भाजून घेते. लो फ्लेमवर भाजून घ्यायची. हलकासा रंग बदललेला आहे, काढून घेते. खारीक कट करून घेतली. खारीक लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायची. साहित्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा अधिक करायचं. खारीक भाजून झालेली आहे. गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. यानंतर सुकं खोबरं भाजून घ्यायचं. असं सर्व साहित्य भाजून घेतलं की प्रसाद 10 दिवस छान टिकते. लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं. एका प्लेटमध्ये काढून घेते. खारीक गार झालेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यात काढून जाडसर बारीक करायची. त्यातच भाजलेली खसखस अशी मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेतली की आजी आजोबांनासुद्धा खाताना सोयीचं होते. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यात साहित्य भाजून घेतलं त्यातच मिक्स करून घेते. बारीक केलेली खारीक, भाजलेलं खोबरं, खिसमिस, खडीसाखर मी मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे. 2 चमचे खडीसाखर घेत आहे. पंचखाद्यासाठी ख पासून सुरू होणारं साहित्य घेतात. खसखस, खारीक, खोबरं, खडीसाखर, खिसमिस असं छान मिक्स करून घ्यायचं. एकजीव करून घ्यायचं. असं एकजीव झाल्यावर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. बाप्पासाठी घरी केलेला पंचखाद्य प्रसाद तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.